मा श्रीरामचंद्राय मा. केसरी नाम कपी घेऊन निघाली लोटांगण, त्याशी देऊनिया भावभूषण आती गौरून धाडिला.
गणेशाला वंदन, सरस्वती मातेला नमस्कार, संत चरणी नतमस्तक. धन्य आज दिन संत दर्शनाचा, आनंद जन्मीचा क्षीण गेला. सर्व मंडळी कुणीही परिचयाची नसताना आज सगळ्यांचा परिचय इथं होत आहे, याचा आनंद, सगळ्यांचं दर्शन झालं, माऊलीच्या सानिध्यामध्ये झालं म्हणजे परम भाग्य. तसं बीड जिल्ह्याचं आता आमच्या खाडे महाराजाचं असं म्हणणं असतं की विभूतच घ्या, पण क्षमा मागून बोलतेच आणि बोलावंच लागतं, कारण आमच्या बीड जिल्ह्याचं असं वैभव आहे की संत श्रेष्ठ भगवान बाबा आमच्या बीड जिल्ह्याचे लाडके, वामनभाऊ महाराज आमच्या बीड जिल्ह्याचे लाडके, आणि सगळ्यात प्रेम जर केलं असेल तर बीड जिल्ह्याने या माऊली महाराजावर पण केलं. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या मांडीवरती बसून जसे आई लेकराचे लाड पुरवते त्याप्रमाणे आता आज इथं बसण्याची इच्छाही नव्हती, पण माऊली महाराजाच्या तात्याच्या सानिध्यामध्ये बसून दोन शब्द बोलण्याची संधी येते म्हणजे आपलं परम भाग्य, जन्माला आल्याचं सार्थक झालं म्हणायचं. आणि सगळ्याचं दर्शन झालं आणि वाचा ती चोरी.
केसरी नाम कपी श्रीरामचंद्राय मा. केसरी नाम कपी जान घेऊन निघाली लोटांगण, त्याशी देऊनिया भावभूषण आती गौरून धाडिला.
भगवंत सगळ्यांचा सत्कार करत असताना केशरी नावाचा एक वानर जवळ आला. सगळ्यांना आपल्या आपल्या घरी पाठवत असताना भगवंतांनी सत्कार केला. केशरी नावाच्या वानराचा सुद्धा भगवंत भाऊ भूषण देऊन सत्कार करत आहे असं गावोबा काका सांगतात.
सवे घेऊन आणि दशैना अक्षोनिया गणना वंदोनिया श्रीरामचरणा करीत गर्जना चालिला.
मग त्यांच्याकडून आपला सत्कार घेतला, सगळं आपलं सैन्य सोबत घेतलं. किष्किंधा कांडामध्ये सगळ्यांचं वर्णन केलेलं आहे, कुणाचं किती सैन्य आहे तेवढं सैन्य सैन्य आपल्या सोबत घेतलेलं आहे. गर्जना केलेली आहे, प्रभू रामचंद्र भगवान की जय. आम्ही जातो आमच्या गावात, आमचा राम राम घ्यावा अशी गर्जना करू लागले.
हेमकुटी त्यानंतर स्तुती करुणी अत्यादर चुंबवनिया श्रीरामचरण परिकर मिळी सत्वर लाविले.
मग सगळ्या वानरांनी एक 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 वानरांनी यायचं, प्रभू रामचंद्राला नतमस्तक व्हायचं, प्रभू रामचंद्राला डोळ्यामध्ये साठवून घेऊन हृदयामध्ये उतरायचं. असं नव्हतं की नळी फुंकिली सोनारी निवडून तिकडे गेले वारे, असं वानराचं कार्य नव्हतं. म्हणून आज सुद्धा आमच्या महाराजांनी मग सांगितलं, आताची ओळख नाही तर चार युगातली ओळख आहे. त्रेतायुग, कृतयुग, द्वापार युग आणि कलियुग. म्हणून राम नामाच्या सानिध्यामध्ये आपण राहत आहे आणि प्रभू रामचंद्राला साठवून घेतलेला आहे आणि आपल्या आपल्या घरी निघू लागले.
तै समयी उच्चिता पाहला कस्तुभा जळजळीत वंदोनिया सीताकांत शतकोटी कपिसहित चालिला.
कस्तुभ नावाचा वानर प्रभू रामचंद्राच्या समोर आला, प्रभू रामचंद्राच्या पायावर नतमस्तक झाला. आपलं सगळं सैन्य रामाच्या समोर आणलेलं आहे. रामा, एवढ्या सोबत आम्ही तुमच्या सोबत होतो. आता आज जशी प्रत्येक जिल्ह्यातली टीम आली तेवढी आपल्या आपल्या जिल्ह्यातली टीम कुणीही वाचायचं सांगायचं राहू नये. मी आताच उठते, पण सगळ्यांना सेवा मिळावी, सगळ्या वानराला सोबत घेतले, ही आमची टीम आहे असं वानर सांगू लागले आणि वाट लावण्याचं कार्य भगवंत करतात.
या उपरी वानर खेत नाम स्तुती वदे सर्व उत्तम संतोषुनिया देव उत्तम देव क्षुद्र घंटिका कंठीची.
मग एका एका वानराला कुणाला बाहुभूषण दिले तर एका वानराला जी कंठाची मुक्ताची माळ आहे, शूद्र घंटिका त्याच्यामध्ये आहे, तर ती मुक्ताची माळ त्याला प्रदान करून दिली प्रभू रामचंद्राने असं सांगू लागले.
आज्ञा देता सीतारमण सर्व घेऊनी सात क्षौणी सैन सवे घालून रघुनंदन हास्यवदन चालिला.
मग अतिशय आनंद झाला. भगवंताची सेवा आपल्याला घडलेली आहे, भगवंताचं काम करायला आपल्याला घडलेलं आहे. सात अक्षणी सेना सोबत घेतलेली आहे. आनंद मनामध्ये मावत नाही, हास्यवदन केलेलं आहे. प्रभू रामचंद्राचा निरोप, हृदयामध्ये भगवंताचा नामस्मरण, मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण, डोळ्यामध्ये भगवंताची मूर्ती साठवून आनंदाच्या भरामध्ये निघू लागले.
गंधमादन आदी गंधमादन आणि दधिमुख उभे राहिले श्रीराम सन्मुख जीवे ओवाळुनी श्रीमुख मस्तक चरणी ठेविती.
गंधमादन नावाचा वानर, दधिमुख नावाचा वानर आपलं सैन्य पाठीमागे घेतलेला आहे. आपण सैनिक झालेला आहे, समोर झालेले आहेत, भगवंताच्या समोर आले आणि समोर उभा राहून हातात बद्धांजली जोडलेली आहे. काय विनंती करतात?
अभय हस्त ठेवणी माता देता आशीर्वाद तत्वता विजय तुम्ही अक्षयता श्री श्री रघुनाथाचे धर्मी.
मग असं समोर उभं राहिल्याच्या नंतर आशीर्वाद देऊ लागले. जे भगवंताचं कार्य केलं आणि भगवंताचा भरभरून आशीर्वाद भेटला आणि भगवंताच्या आशीर्वादाने पूर्ण कार्य तुमचं साध्य होणार आहे, आनंदित राहणार आहे, असं ह्यांना सुद्धा आशीर्वाद देण्याचं कार्य केलं.
समस्ताशी श्री रघुवीरा कोणी अलंकार कोणा वस्त्र गौरवनिया वानर आती सत्तोरे ओळवीत ओळवीत.
प्रत्येकाचे जे जे ज्याला ज्याला जे पाहिजे ते आहे रे. नाचत का जाऊ त्याच्या गावारे गडी अख्ख्या सुख देईल विसावारे. कुणाला वस्त्रभूषण पाहिजे होते, कुणाला अलंकार पाहिजे होते, कुणाला सुख प्राप्ती पाहिजे होती, कुणाला आयुर् आरोग्य पाहिजे होतं, भगवंतानी प्रदान करून दिलं. आणि कुणाला काय पाहिजे होतं, भगवंता दही भात खायची फार इच्छा आहे, पुढच्या जन्मी देईन ना म्हणले. आणि कुणाला काय इच्छा होती, रामा अहोरात्र तुझीच सेवा अखंडित सेवा घडो रामचंद्राची, एवढंच दे बाबा, दुसरं काय मला काही नको, ज्याला जे पाहिजे ते प्रदान करून दिलं म्हणतात.
आईसे बोलोनिया वानर गण सुख पाहुनी संपूर्ण एका जनार्दना शरण रम्य रामायण अति गोड.
मग प्रभू रामचंद्राने प्रत्येकाला काय ज्याला जे पाहिजे ते प्रदान करून दिलं. आनंद प्राप्त झाला, देवालाही आनंद झाला, भक्तालाही आनंद झाला. आणि जनार्दन स्वामीच्या कृपा आशीर्वादाने मी या ठिकाणी तुमच्या समोर कथा मांडण्याचं कार्य केलं असं गावबा काका बोलू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण
रामायणे युगकांड एका कार्तिकायन
वानरनीय वानर नियम नाम एकोणशतो अध्याय गोडा.
घोडा पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभू.
रामचंद्र भगवान पवन हनुमान. हे बघा, यानंतर वाचक म्हणून जिजाभाऊ कुकडे कन्नापूर आणि खाडे महाराज सांगण्याकरता आडसकर. चला.